हॅलो, नमस्कार. मी वसुंधरा गुणे, अथेना इव्हेंट्सची पेजंट डायरेक्टर आहे. अथेना इव्हेंट्स पहिल्यांदा कोल्हापूरमध्ये 28 जानेवारी 2024ला खूप युनिक आणि ग्रँड इव्हेंट घेऊन येत आहे. पेजंटचं नाव आहे मिस, मिसेस आणि किड्स. या ग्रँड इव्हेंटमध्ये महाराष्ट्र, कर्नाटकचे कंबाईंडमध्ये पार्टिसिपेट्सना घेऊन मी हा इव्हेंट करत आहे. कोगनोळी नाका, विराज जंक्शनमध्ये हा इव्हेंट ऑर्गनाईज केलेला आहे. जास्तीत जास्त लोकांनी इथं बघायला या, पार्टिसिपेट्स व्हा. आणि लेडीजसाठी ती मी मुद्दामून आवर्जून सांगेन की खूप युनिक आणि इंटरेस्टिंग हा इव्हेंट होणार आहे. किटी ग्रुप्स म्हणा किंवा तुमचे एक फॅमिली ग्रुप म्हणा, तुम्ही पार्टिसिपेट्स करू शकता. एकत्र बघायला या, पार्टिसिपेट्स व्हा. हा इव्हेंट फ्री ऑफ कॉस्ट आहे. 28 तारखेला संध्याकाळी विराज जंक्शन फूड मॉलमध्ये बघण्यासाठी तुम्ही नक्की या. Thank you.